मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय अतिशय रुचकर असं लागणारं टोमॅटो आणि गुळाचं आंबट गोड वरण. आता त्यासाठी आपण काय साहित्य घेतलं ते पाहूयात. आपण कढईमध्ये आता तेल तापवून घेतलं पहिल्यांदा आणि त्यात जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. मोहरी आपल्याला जिरे मोहरी यामध्ये भरपूर टाकावी लागते, त्यामुळे मी मोहरी आता आणखी थोडी ॲड करणार आहे. छान तडतडू द्यायचं आहे आणि तडतडल्यानंतरच यात हिंग टाकायचा आहे. हिंग आधी टाकायचा नाही, अदरवाईज त्याला करपल्याचा वास लागतो. हिंग टाकल्यानंतर आता आपल्याला लगेचच बाकीच्या गोष्टी टाकून घ्यायच्यात. कढीपत्ता आणि मिरच्या 2 मी स्लिट करून घेतल्या होत्या, त्या ॲड करायच्यात. कढीपत्ता भरपूर घ्यायचा आहे आपल्याला. या वरणाला मेन कढीपत्ता, टोमॅटो आणि लसूण या गोष्टीची आणि गूळ या गोष्टीचीच चव छान लागते. आता लसूण देखील तुम्ही इथे पाहू शकत असाल, मी जवळजवळ 10 ते 12 छोट्या पाकळ्या छान अशा ठेचून घेतलेल्या आहेत. छान परतून घ्यायचं हे सगळं. मंद आचेवरच गॅस आहे आपला, फोडणी अजिबात करपली नाही पाहिजे आपली. छान परतून घ्यायचं एकसारखं. आता यामध्ये आपल्याला भरपूर टोमॅटो, एक मोठा टोमॅटो ॲड केला आहे मी. आता थोडा गॅस फास्ट करून छान परतून घ्यायचा टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत. टोमॅटो छान मऊ झाला की मग आपल्याला त्यात मसाले ॲड करायचे आहेत. पहिल्यांदा हळद ॲड केली आहे मी. जवळजवळ अर्धी वाटी डाळीचं वरण आहे, त्यामुळे मी अर्धा चमचा हळद ॲड केली आणि भरपूर तिखट, भरपूर म्हणजे आपल्याला छान तिखट वरण हवं असतं हे, त्यामुळे कारण यामध्ये गूळ जाणार असतो आणि शिवाय टोमॅटो देखील भरपूर घातला आहे, त्यामुळे मोठे 2 चमचे तिखट ॲड केलेलं आहे मी. छान परतून घ्यायचं व्यवस्थित. मीठ, गूळ हे सगळं आत्ता आपण ॲड करणार आहोत. छान परतून घ्यायचं सगळं अगदी व्यवस्थित. धणे जिरे पूड ॲड केली आहे मी.
आता यात आपण जी तुरीची डाळ, तूर आणि मूग याचं मिक्स डाळ असते माझ्याकडे, ती मी यात ॲड केली आहे. 4 शिट्ट्या करून शिजवून घेतली होती मी ती. आता ॲड केलं आहे मी सगळं आणि आता छान उकळू द्यायचं. आपल्याला हवी तितकी कन्सिस्टन्सी पाणी ॲड करून करून घ्यायची, किती थिक हवं आहे ते. आणि छान आता आपल्याला हे रवीने घुसळून घ्यायचं आणि वरण आपलं जे आहे ते उकळू द्यायचं छान. असं केल्याने कन्सिस्टन्सी खूप छान येते. या वरणाची टेस्ट खूप छान लागते, इतकी छान टेस्ट येते की या वरणासोबत आपण भाकरी, चपाती आणि भात तर आपण आरामात म्हणजे अगदी नेहमीपेक्षा दुपटीने भात खाऊ शकतो, इतकं छान हे वरण लागतं.
थोडा गरम मसाला आणि धणेजिरे पूड देखील मी ॲड केलेली आहे, जे अगदी पाव पाव चमचा.
आता थोडं गॅस बंद केला आहे मी. छान उकळू द्यायचं असंच एक 2-3 मिनटं आणि त्यानंतर आपण लगेच सर्व करतो आहे. कोथिंबीर सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. भरपूर कोथिंबीर उकळताना देखील टाकायची आणि सर्व करताना देखील. कोथिंबीरीमुळे अप्रतिम स्वाद येतो या वरणाला, खूप छान लागते हे. गॅस बंद केला आहे. पुन्हा एकदा कोथिंबीर ॲड केली आहे मी आणि आता मी सर्व करणार आहे. पाहू शकता की रंग किती छान आला आहे, खूप छान लागतं हे वरण. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो आणि मला कमेंटमध्ये कळवा कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.